एप्पल पब्लिक स्कूलचे वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात संपन्न. कृष्णलीला, नरसिंह अवतार, छावा या छत्रपती संभाजी महाराजांच्या नाटिकेने प्रेक्षक मंत्रमुग्ध. सालाबादाप्रमाणे याही वर्षी एप्पल पब्लिक स्कूलचे वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व्यासपीठ देणारा हा कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात उत्साही वातावरणात संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थित पालक व प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. या स्नेह संमेलनात कृष्णलीला, शैक्षणिक कॉमेडी, नरसिंह अवतार तसेच वीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित नाटिका अशा विविध कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. विशेषतः छावा या सादरीकरणातील जिवंत व थरारक दृश्यांनी अनेकांच्या अंगावर अक्षरशः काटा आणला. युद्ध दृश्ये, संवाद आणि अभिनय यांचा सुंदर मेळ साधत विद्यार्थ्यांनी आपल्या अभिनय कौशल्याचा उत्कृष्ट प्रत्यय दिला. कृष्णलीलेतील भक्तिरसाने वातावरण भारावून गेले, तर नरसिंह अवतारातील जोशपूर्ण सादरीकरणाने प्रेक्षक थक्क झाले. कॉमेडी सादरीकरणाने उपस्थितांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले, तर संभाजी महाराजांच्या नाटिकेतून शौर्य, त्याग आणि स्वराज्य निष्ठेचे दर्शन घडले. या सर्व कार्यक्रमांना पालकांसह प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. कार्यक्रमादरम्यान अनेक पालकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेने घेतलेले प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद असल्याचे नमूद केले. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, व्यक्तिमत्व विकास साधतो आणि संस्कृतीची ओळख निर्माण होते, असे मत पिंपळगाव नगर परिषदेचे नगराध्यक्ष डॉक्टर मनोज बर्डे, उपनगराध्यक्ष सतीश मोरे आणि पोलीस सहाय्यक निरीक्षक पंकज निकम यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी अरविंद मराठे, पत्रकार गणेश शेवरे, बापूसाहेब पाटील, सतीश पान पाटील, दीपक विधाते, राहुल विधाते, अल्पेश पारख, नगरसेविका कल्पना विधाते, सोनाली विधाते उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एप्पल पब्लिक स्कूलचे व्यवस्थापक विनोद मराठे, प्राचार्या प्रियंका मराठे, करण भालेराव सर, योगेश जठार सर तसेच अन्य शिक्षक वृंद यांनी विशेष परिश्रम घेतले.
पिंपळगावच्या या नगरीमध्ये खऱ्या अर्थाने ॲपल स्कूलच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं. इंग्लिश मीडियम स्कूल म्हटलं की खऱ्या अर्थाने वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात आणि बऱ्याच वेळा खऱ्या अर्थाने पाश्चात्य संस्कृतीचं प्रदर्शन या माध्यमातून होत असतं. परंतु ॲपल स्कूलच्या या ॲन्युअल फंक्शनमध्ये मी खऱ्या अर्थाने एक प्रमुख पाहुणा म्हणून सहभागी झाला असताना मला एक वेगळा अनुभव त्या ठिकाणी आला की आत्ताच मी बघितलं, कृष्णाची लीला असेल, संभाजी महाराजांचा छावा कशा पद्धतीने छाव्यांनी त्या ठिकाणी लढाई लढली आणि या हिंदुस्थानाला विजय मिळवून दिला, असे वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम माची या माध्यमातून कार्यक्रम या ॲपल स्कूलच्या या नगरीमध्ये त्या ठिकाणी होत आहेत. त्याचप्रमाणे चारशे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि भारतीय संस्कृतीचं दर्शन, भारतीय संस्कृतीचे संस्कार या ॲपल स्कूलमध्ये मुलांना त्या ठिकाणी देत आहेत. मी खऱ्या अर्थाने मराठे सर असतील, सौ मराठे मॅडम असतील, यांचं विशेष मी या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करेल की चांगल्या पद्धतीचं शिक्षण, चांगल्या पद्धतीचे संस्कार या शाळेमध्ये खऱ्या अर्थाने या मिळत आहेत. त्यामुळे मी परत एकदा या ॲपल स्कूलच्या सर्व संचालक मंडळांना या ठिकाणी खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.